नमस्कार मित्रांनो मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा आता सव्वीस जानेवारीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यासोबतच पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता या दोन्ही योजनांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपण याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, namo shetkari sanman yojana ही शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होतो. ही योजना खास शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने लॉन्च केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. हे सहा हजार रुपये एकदाच नाही तर एका वर्षात तीन हप्ते म्हणजे प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयाचा एक हप्ता दिला जातो. नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जर का तुम्ही पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर अर्ज करा व दोन्ही योजनांचा लाभ घ्या, कारण येत्या सव्वीस जानेवारीला या दोन्ही योजनांचे हप्ते वितरित करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वार्षिक तीन समान हप्त्यामध्ये हस्तांतरित केले जातात. यासाठी डी बी टी सक्षम बँक खाते आवश्यक आहे, कारण या योजनेचा लाभ फक्त डी बी टी सक्षम बँक खात्यामध्ये जमा होतो. आणि महत्त्वाची बाब म्हणजे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. हा लाभ मिळवण्यासाठी बँक खाते आधारशी लिंक करणे अनिवार्य करण्यात आले आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. महाराष्ट्र सरकारने ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. केंद्र शासनाद्वारे सहा हजार रुपये तसेच राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. तर मित्रांनो, लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजना आणि namo shetkari yojana या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे, कारण आता त्यांच्या खात्यामध्ये दोन्ही योजनांचे पैसे जमा होतील. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.